भाजपनं इंटरव्ह्यू पण घेतले होते की संजय काकांना परत द्यायची की नाही, कारण त्यांच्याबद्दल नाराजी होती. कारण विकासाच्या पातळीवर भाजप इथं थोडा मागं पडलेला दिसतोय. कारण ड्रायपोर्ट म्हणा, हे म्हणा, ही जे काही विकास कामं संजय काकांनी जे काही कमिटमेंट केल्या होत्या तर त्या फारशा कमिटमेंट पूर्ण झालेल्या नाही, ती वस्तुस्थिती आहे. आणीबाणीतसुद्धा इथं काँग्रेसची सीट आली. इंदिरा गांधींचा पराभव झाला होता पण काँग्रेसची सीट इथली तरली होती, याचं आश्चर्य त्यावेळी व्यक्त झालं होतं. तेवढी ताकद आहे अजूनही या जिल्ह्यात. म्हणजे vasantdada ंनी वगैरे जे काही काम केलं आहे त्या कामाचे अजूनही हे आहे आणि त्याची पुण्याई काँग्रेसला नक्कीच, म्हणजे जशी मोदींची पुण्याई भाजपला आहे तशी vasantdada ंची आणि त्यावेळच्या लोकांनी जे काही काम केलं आहे आधीच्या काँग्रेसने, त्यांची पुण्याई आजही काँग्रेसबरोबर आहे. जागा ठाकरेंच्याकडे जाणार म्हणतायत, पण उद्धव ठाकरेसुद्धा ही जागा का मागतायत हे एक आश्चर्य आहे, सांगलीला पडलेलं आश्चर्य आहे. कारण त्यांचं इथं साधा नगरसेवकसुद्धा नाही आहे, ही परिस्थिती आहे.